Chhatrapati Sambhajinagar railway station समोर बाळासाहेब ठाकरे यांच्या पुतळ्यासाठी नियोजित जागेवर बांधकाम करून त्या ठिकाणी आनंद दिघे यांचा पुतळा शिंदे गटाकडून बसवण्यासाठी बांधकाम सुरू होणार होतं, परंतु त्या ठिकाणी ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी ते काम रोखत त्या ठिकाणी बाळासाहेब ठाकरे यांची प्रतिमा लावून पुष्पहार अर्पण केला. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं येथे स्मारक होतं आणि शहरामध्ये जनतेचं स्वागत व्हावं म्हणून इथं मोठी प्रतिमा लावली आहे. शिवसेना प्रमुखांचं स्मारक येथून हटवून दुसरं काहीतरी करायचं आणि इथं कोणाचं काय करायचं मला माहित नाही, कोणाचं करायचं असेल तर करावं, परंतु दुसऱ्या जाग्यावर करावं, हे हटवायची गरज काय? हे शिवसेना प्रमुखांचं छत्रपती संभाजीनगर आहे. एखादी निवडणूक हरलो म्हणून शिवसेना संपत नसते, शिवसेना अंगार आहे, अशी प्रतिक्रिया ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी यावेळी दिली आहे. शाहू महाराज यांच्यावरील पोस्टवर बोलताना दानवे म्हणाले की याला काही अर्थ आहे का? शिवसेना प्रमुखांचा वर फोटो असतो आणि आपण खाली बसतो, यात कुठे अपमान आहे का? भाजपवाले काहीही अर्थ काढतात, तसेच सत्ता स्थापनेचा फटका सगळ्यांनाच बसतो आहे. भाजपचं नेतृत्व अद्याप कुणी करायचं हे ठरत नाही. अधिकृत भाजपनं घोषणा देखील केलेली नाही. एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी माघार घेतलेली आहे, याचा अर्थ भाजपला निर्णय घेता येत नाही किंवा भाजपाला या राज्याशी घेणं देणं नाहीये असा होतो, अशी टीका दानवेंनी केली आहे. संतोष बांगर आणि संजय राऊत यांची कुठे बराबरी होऊ शकते का, असा प्रश्न देखील अंबादास दानवे यांनी उपस्थित केला आहे. रावसाहेब दानवेंच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया देताना अंबादास दानवे म्हणाले की आता बरेच कंठ फुटत आहेत. निवडणुकीच्या काळामध्ये हवा गुल झाली होती, तुम्हीच दूर केलं आहे.
काय झालं होतं इथं? तुम्ही तातडीने पोहोचलेला आहात, काय सांगाल?
इथे 2013 पासून शिवसेना प्रमुखाचं स्मारक छोटंसं, कारण हे स्टेशन आहे, इथे तशी काही फार जागा उपलब्ध नाही, पण एक छोटीशी जागा होती. या ठिकाणी शिवसैनिकांनी शिवसेना प्रमुखाचं एक छोटंसं त्यांचं पूजन कर्तव्य असं छोटंसं स्मारक केलेलं आहे आणि रेल्वे स्टेशनच्या समोर आहे म्हणून सगळ्यांचं संभाजीनगरात स्वागत आणि शिवसेना प्रमुखाची मोठी प्रतिमा इथं लावलेली आहे. वेगवेगळे सगळे आम्ही उत्सव, जयंत्या, स्मृतिदिन इथं साजरा करत असतो या जागेवर. या ठिकाणी येऊन आता निवडणुकीच्या वेळेस शिवसेना प्रमुखाचं बॅनर काढून इथं कोणी व्यक्तिगत बॅनर लावलं, ठीक आहे, 2-4 दिवस तोही राहू द्यायला काही हरकत नाही, परंतु शिवसेना प्रमुखाचं स्मारक इथून हटवून दुसरं काहीतरी करायचं, आता कोणाचं करायचं मला माहिती नाही, करावं कोणाचं करायचं असेल तर पण दुसऱ्या जागेवर करावं, हे हटवायची काय गरज आहे?